पुण्यात आज प्रथमच डबल डेकरची ट्रायल होते पी एम पी एल बसची. आपल्यासोबत सर स्वतः आहेत. सर, काय सांगाल पुणेकरांना, काय कसा अनुभव आहे?
नाही, याच्यामध्ये प्रामुख्याने इथं मी पुण्यात जॉईन झाल्यानंतर ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणावर आहे आणि जर दोन बसीच्या जागी एकच बस वापरली तर ट्रॅफिकची समस्या किंवा वेळेची बचत जी म्हणतो ती बचत होईल.
हो. हं. हां.
ही डबल डेकर बसची कॅपॅसिटी, सिटिंग कॅपॅसिटी पासष्ट प्लस एकवीस स्टँडिंग, पंच्याऐंशी ते शहाऐंशी लोक एकाच वेळेस बसतील आणि अत्याधुनिक बस आहे, सी सी टी व्ही आहे, ए सी आहे आणि ज्या एरियामध्ये आपण एम I D C किंवा I T एरियामध्ये वापरणार आहोत तिथं आपण वायफाय सुविधा पण या बसला उपलब्ध करून देऊ.
हं. हं. हं.
म्हणजे त्याच्यामध्ये लोकांना पण ती सुविधाजनक होईल आणि त्याच्यामध्ये अत्याधुनिक सुविधा प्लस स्वच्छता प्लस तुम्हाला एकाच वेळेस बसमध्ये पंच्याऐंशी कॅपॅसिटी, या सगळ्या गोष्टी तुम्हाला डबल डेकरमध्ये उपलब्ध होऊ शकतील.
साधारण कधीपासून रस्त्यावर प्रत्यक्ष वाहतुकीला आपल्याला प्रवासी सेवेत ज्याला आपण म्हणू,
साधारणपणे आता आम्ही प्रवासी सेवेत यायला साधारणपणे याला दोन ते तीन महिन्याचा कालावधी लागेल. ट्रायल रन आता आपण सध्या चार मार्गांवर घेतलेले आहेत. एक हिंजवडी फेज थ्री ते हिंजवडी फेज थ्री वर्तुळ पंधरा किलोमीटर, रामवाडी मेट्रो स्टेशन ते इंटरनॅशनल पार्क खराडे दहा किलोमीटर, मगरपट्टा सिटी ते कल्याणीनगर मेट्रो स्टेशन आठ किलोमीटर आणि पुणे स्टेशन ते लोहगाव विमानतळ मार्गे विमाननगर दहा पॉईंट पंच्याऐंशी किलोमीटर, हे चार मार्ग आपण आयडेंटिफाय केलेले आहेत आत्ता. आणि
साधारण किती बसेस रस्त्यावर उतरले डबल डेकर
नाही, आज रोजी आपण ह्या चार मार्गांवर ट्रायल रन घेणार आहोत दोन दोन दिवस.
प्रवाशांना वापरता येईल बस?
नाही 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 सुरुवातीला ट्रायल रनमध्ये फक्त आपण ही गाडी पीक आवरमध्ये आठ ते अकरा आणि संध्याकाळी पाच ते सात फिरवणार, ट्रायल रन घेणार. ट्रायल रन यशस्वी हां ट्रायल रन यशस्वी झाल्यानंतर मग ते आपण आपल्या याच्यामध्ये घेणार.
नाही रिकामी. पण साधारण नंतर किती तीन महिन्यांनी तू म्हणता किती किती बसेस असतील डबल डेकर?
तीन महिने तीन साधारणपणे सुरुवातीला आपण दहा बसेस घेऊ. दहा बसेसला त्याच्यामध्ये ताळमेळ कसा बसतो उत्पन्नाचा, प्रवाशांची सुविधा कशी होते, ह्या चार मार्गांवर सुरुवातीला मी जे आत्ता सांगितले त्या चार मार्गांवर सुरुवातीला
कुठल्या मार्गावर साधारण? खरं तर या निमित्ताने पुणेकरांची डबल डेकरची आठवण ताजी झालेली आहे, कारण नव्वदच्या काळात पण डबल डेकर होती इकडे. म्हणजे पुणेकरांना तशी डबल डेकर नवीन नाही, पण यंदा पहिल्यांदा वाहतूक म्हणजे ए सी डबल डेकर मिळते.
ए सी प्लस त्याच्यामध्ये तुमचे सी सी टी व्ही आहेत, नंतर वायफाय सुविधा आपण याच्यामध्ये उपलब्ध करून देऊ.
हां
नव्वदच्या काळामध्ये म्हणजे आता जवळपास तुम्ही पंचवीस आणि दहा पस्तीस वर्षापूर्वीची गोष्ट बोलतात. पस्तीस वर्षापूर्वी टेक्नॉलॉजी एवढी नव्हती, आता टेक्नॉलॉजी वाढ म्हणजे प्रगत झालेली आहे. अतिशय अत्याधुनिक ही बस आहे, आपण बघू शकता त्याच्यामध्ये.
रिस्पॉन्स कसा आहे पुणेकरांचा, म्हणजे सध्या तरी म्हणजे उत्सुकता म्हणून एक.
नाही नाही आता सुरुवातीला ट्राय नाही नाही बघू ना, त्याची आपण ट्रायल रन घेऊन नंतर सुरुवातीला दहा बसेस घेऊ. त्याच्यामध्ये प्रवाशांची सुलभता, त्यांची सुविधा, उत्पन्नाचा ताळमेळ हा सगळा ब दहा बसेसच्या माध्यमाने.
हा, तिकिटात काही फरक असेल का?
नाही, तिकिटात काहीच फरक नसणार आहे, तिकीट तेच असणार आहे, सेम तिकीट सेम तिकीट.
तेच असणार. म्हणजे हे बघा, आत्ता पी एम पीचे C C M D Deore सरांनी सांगितलं की तिकिटात कुठलाही फरक नसणार आहे, पण तुम्हाला वातानुकूलित डबल डेकरचा अनुभव पुणेकरांना मिळणार आहे. त्यामुळं येत्या तीन महिन्यात ही साधारण रस्त्यावर असं आता सगळी ट्रायल रन असेल, पण पुन्हा एकदा पुणेकरांना डबल डेकरच्या आठवणी नव्वद सालातल्या ताज्या होतील आणि तेही आता ए सीमधनं प्रवास करणार आहेत पुणेकर, तेही डबल डेकरमधनं. त्यामुळं पुणेकरांसाठी निश्चितच एक आनंदाची बातमी, जे नेहमी ट्रॅफिकमध्ये बिचारे अडकून बसतात, पण डबल डेकरमुळं निश्चितच ट्रॅफिकचा ताण कमी होईल, कारण बसची संख्या निश्चितच तेवढे वाढवली तर निम्म्याने कमी होईल, कारण Double Decker Bus आहे. बघूया आता याचा रिस्पॉन्स कसा मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट निते विकी कांबळे सर, चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, पुणे.
Zee चोवीस तास.